शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर. मित्र हो, मी वधूवर गेल्या 35 वर्षापासून करतो. या वधूवर आणि सोयरीक जुळविण्यामध्ये माझा थोडाफार अनुभव आहे बऱ्यापैकी. तर मला मेन मुद्दा सांगायचं आहे म्हणजे वधू आणि वर यांची एंगेजमेंट करताना किंवा एकमेकाला बोलाबोली करताना किंवा पाहणी करताना मुलगी बायोडाटा बघून पसंत पडला की म्हणतात फोनवर, आम्हाला काही अपेक्षा नाही, मुलगी मुलगी हवी आहे, आम्हाला देण्याघेण्याची काही करणी देण्याची हुंडा वगैरे आम्हाला काही पाहिजे नाही म्हणतात. असं म्हणून एकदा मुलगी बघून घेतात. मग मुलीकडच्याला बोलवतात आपलं घर बीर दाखवायला, आमचं बघा या घरदार. मग मुलीकडचे जाऊन येतात. मग त्याची दोन मजली बिल्डिंग असते, मोठा लाट बिझनेस असतो किंवा मुलगा नोकरीच्या ठिकाणी असतो, पॅकेज चांगलं असतं आहे, मुलाला शेती असते, असे गडगंज असते. मग मुलीकडचे येऊन ठीक आहे आम्हाला पसंत आहे म्हणलं की लगेच मुलाकडचे म्हणतात, मग कसं कसं करताय, लग्न करून द्या. मग तो म्हणतो मी लग्न करू शकत नाही. तर मुलाकडचे म्हणतात कमीत कमी तुम्ही कुंकवाचा तर कार्यक्रम करून द्या चांगल्यापैकी. अहो, तो खाजगी नोकरी करणारा माणूस, तो अगोदरच सांगितलेलं असतं की बाबा माझ्याकडे काही नाही, मुलगा आणि मुलगी आणि नारळ आहे. मग हे सगळं माहीत असताना कशाला परत त्याला अटी घालता तुम्ही? आपल्या ही पद्धत मग हुंड्याची किंवा लग्न करून द्यायची आपल्या मराठवाड्यातच हे जवळ मध्ये हाताला आलेलं स्थळ घालवतात. अगोदर तर मुली कमी आहेत आपल्या समाजात, त्यातून मुलीकडच्या अपेक्षा खूप आहेत. तेवढ्यातून जर कसं जुळवाजुळव होत असेल तर त्यात बी फेदा करतात. मग काही पत्रिके जुळण्यावरून जाते, काही मुलगी जाड आहे म्हणून जाते, किंवा अशा काही अडचणी येतात. तेवढ्यातून मग आपण कसं तरी कुठंतरी योग आलेला असतो, त्याच्यातून मग देण्याघेण्यावरून घालवतात. विचार करण्याची गरज आहे की ज्यावेळेस तुम्ही बायोडाटा पसंत असला की काही नको हो, आम्हाला मुलगी सुंदर पाहिजे, आम्हाला मुलगी दिली तरी चालतं आहे, अपेक्षा आम्हाला काहीच नाही. मग पुन्हा कशाला अपेक्षा वाढिता मुलगी पसंत झाल्यावर, मुलीकडची येऊन गेल्यावर? मग मला म्हणायचे तुम्ही असं करू नका ना, अगोदरच सांगा ना त्यांना की बाबा थोडं काहीतरी करावं लागेल म्हणून. मुलीला बघायला होता, तुमचा बी जाऊन बघून येता खर्चा, पुन्हा मुलीकडचे येतात खर्च, एकमेकाच्या घरी जाणं येणं खर्चा. मग अशानं एंगेजमेंट कशी होईल?
तर त्यासाठी आपल्या समाजामध्ये देखील, प्रत्येक समाजामध्ये मुलीची संख्या कमी आहे. ॲडजस्टमेंट करून मुलाकडच्यानी बी घ्यायला पाहिजे, मुलीकडच्यानी बी घ्यायला पाहिजे. जर त्याच्या घरची परिस्थिती चांगली आहे, मला मान्य आहे की मुलीकडच्यांनी कमीत कमी लग्न करून द्यायला पाहिजे, पण त्यानं त्याची ऐपतच नाही. 15 आणि 20 हजारामध्ये त्यानं संसार करायचा आहे, किरायानं राहायचं, मुलं बाळं शिकवायचे, लेकराला शिकवायचं आणि लग्न एखाद्या मुलीचं झालं तर त्याचं डवाजून करणं, इथे जाते आणणं जाणं, अशा खर्चात तो अडकलेला असतो. आणि त्यातून पुन्हा आपल्या दुसऱ्या मुलीचं लग्न करायचं म्हणजे किती तो अडचणीत सापडलेला असतो. मग ह्याचा विचार करायला पाहिजे आपण की बाबा आपल्या मुलाला मुलगी पाहिजे, तर आपण सगळ्या गोष्टीचा विचार करूनच मग एंगेजमेंटला सामोरं जायला पाहिजे. आपल्या देखील मुली कमी झालेल्या आहेत, विचार करा. आणि मी तर म्हणतो अजून काही दिवसानं मुलाला मुलगी करायची म्हणले तर मुलीकडच्यालाच पैसे द्यावं लागेल. आम्ही 1 लाख रुपये देत आहोत, 51,000 रुपये देत आहोत, 2 लाख रुपये देत आहोत, अशी म्हणायची वेळ येणारी आहे. पण आलेली संधी घालू नका. पुढची पार्टीचं मनोबल, त्याची प्रतिक्रिया काय बघा आणि तेवढ्यातच ओळखून घ्या. शीताची परीक्षा भाताहून, भाताची परीक्षा शीताहून, असं म्हणतात ना, जुनी म्हण आहे. त्या पद्धतीने समोरचा व्यक्ती काय बोलतो आणि त्या कुण्या पद्धतीने लेवल चालतं हे बघायचं, ओळखायचं आणि मग आपण त्याच्यावरून ठरवायचं. आपल्याला तर पोरगी पसंत आहे, मग आपल्याला देण्या घेणे वाचून सुरी एंगेजमेंट, लग्न हे पुढला कार्यक्रम घालवायचा का आणखी दोन तीन पुन्हा मुली बघत राहायचं. मग अशाने वेळ निघून जातो, वय निघून जाते. 40, 42, 28वरून 30, 35 असं वय निघून जाते. मग कसं लग्न होईल? त्यासाठी मुलाकडच्याने मुलीला देण्याघेण्याबाबतीत अटी घालू नये. आणि कुंकवाचा तरी कार्यक्रम त्याची करायची ऐपत नसेल तर त्यानं कसं करणार? त्यानं एकदा सांगितलं ना मला, माझ्याकडं मुलगी आणि नारळ आहे, मी शिकले, लहानाचं मोठं केलं आहे, बस. आईवडिलांनी मुलीला लहानाचं मोठं केलं, शिकविलेलं असते. मी तर म्हणतो खरं हुंड्याची पद्धत बंदच झाली पाहिजे. हुंडा घेत नाही म्हणता आणि हुंड्या एवढा खर्च करायला होता, लग्न करून द्या. लग्न करून नाही म्हणलं तर मग कमीत कमी त्याला कुंकाचा कार्यक्रम करून द्या, सुपारी फोडायचा कार्यक्रम करा, तुमच्याकडे काहीतरी कार्यक्रम ठेवा की म्हणता. अरे बाबा, मुलगीच मिळणार, आणि त्यातून तुम्ही भलत्याच अटी घालतात. हे आपल्या मराठवाड्यातली पद्धतच आहे, बंद व्हायला पाहिजे. ज्यावेळेस एकदा एक दोघाला अशी एक दोन ठिकाणी ठेस लागली, अशी एक दोन उदाहरणं आलीत माझ्याकडं. आणि केवळ ह्या लग्न करणे, एकतर व्यक्तीने मुलाकडने सांगितले, एकतर असं ऐकायला मिळालं, सगळे एकमेकाची पसंती आली, मुलाला पसंत आलं, मुलीला पसंत आलं. मग मुलाकडच्यानं सांगितले, 4 तोळे सोनं द्या आणि लग्न लावून द्या आमच्या मुलाकडच्या गावी. मग अशा अटी घालवल्यावर मग तसं असलं नाही, आम्ही घर बघायला येणार आहोत, तरी नाही, असं असलं तरच या, मुलाचं तुमच्या इतर पाहुणे घेऊन या. मग असं म्हणत जर गेलं तर सोयरीक कशी होईल? फिसकलं असं होऊन अशी दोन एंगेजमेंट झाल्यात, माझ्या कानावर आल्यात गोष्टी. तर हा व्हिडिओ मुद्दाम बनविलेला आहे. सर्वांनी समोरच्याची परिस्थिती बघून शब्द टाका आणि जबाबदारी टाका. त्यानं जर म्हणत असेल माझ्याकडे काहीच नाही, मग तुम्हाला जर गरज असेल मुलगी करून घ्यायची, मुलगी पसंत पडली पडली असेल तर तुम्हाला कुंकवाचाबी कार्यक्रम करावा लागेल आणि लग्न बी करून घ्यावं लागेल. उगं बोलत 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 शब्दान शब्द वाढला, एकदा फिसकलं की मग काही बी नाही, मग हातचं सगळं आल्याला घालविता. तर माझी विनंती आहे की बस मागणी घालू नका. कारण एकाचं तर असं आलं की बाबा आताच मी जर मुलगी दिली काहीच न घेता आणि उद्या घरघुसणी करा, 5 ग्राम घाला, सगळ्याला घरघुसणी कपडे करा. नाही लग्न लग्नच करून दिलं असतं तर काय वाटतं? लग्न एवढं जर पुन्हा तुम्ही लग्नानंतर खर्च करता, असं एक उदाहरण आलेलं आहे आणि अशी घटना घडलेली आहे. मुलीचं लग्न मुलाकडच्यानी करून घेतलं आणि लग्न सगळे मुलीकडच्यांनी मुलगी आणि नारळ दिलं आणि मुलाकडच्यांनी सगळं खर्च केला. लग्न झालं, इती जाती झाली की लगेच दुसऱ्या इतीला मुलीला, मुलीच्या वडिलाला सासरच्या लोकांनी सांगितले की बाबा आता आम्ही तुमच्या जावायला घरघुसणीचा कार्यक्रम करा, 5 ग्रामची अंगठी घाला आणि घरघुसणीचा कार्यक्रम करा. तुम्ही असं पाच काही करत असाल तरच आम्ही मुलीला आणणार, नसता नाही. मग त्यात घडलं का ही कळालं मुलीच्या मामाच्या मुलाला. तो बी पुण्याला शिकलेला होता, ग्रॅज्युएटच होता, BA झालेला. मग त्याला समजलं की असं असं सोयरीक वाटोळं झालं आत्याच्या मुलीचं. मग त्यानं फोन केला घरी आत्याला, आहे का?
सुषमा आहे का? हो आहे, सुषमा आहे. मग द्या तिला फोन. मग लगेच म्हणला आहे ना की बाबा मी येऊ का गावाकडं, तुला बोलायचं. हो ये म्हणली. काय तुझं असंच झालं? मग तिनं सगळे हकीकत सांगितली, अशाला असं आणल्यामुळं मी एक महिना झाली इकडंच आहे, त्यांचा काही फोन बिन यायला तयार नाही. मग ह्यानं लगेच मग आला गावाकडं, मुलीला भेटला, आत्याला भेटला आणि म्हणला तुला कसं करायचं? लगेच सुषमाला म्हणला तुला कसं करायचं, मी आता तुला करून घेणार आहे. मला गरिबी परिस्थितीमुळं तुम्ही आम्हाला दिलं नाहीत, पण मी आता तुला करून घेणार आहे लग्न झालं असलं तरी. मुलगी बी तयार झाली, दोघांनी हार घातले, सगळं आईवडील इकडे इकडे आले, लग्न लावून घेतले आणि गेली पुण्याला मुलगी निघून मुलासोबत. मग पुन्हा सासरच्या लोकाला कळालं गुणगुण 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 मुलीचं पळून गेली म्हणून. त्यांना दुसऱ्यानं उलटं सांगितलं पळून गेली म्हणून. आईवडिलांनी म्हणले कुठं आहे मुलगी? मुलगी कुठं आहे आम्हाला माहीत नाही म्हणले, काय कुठं दिसणार काही नाही, कुठे गेली आहे काही माहीत नाही. मग असं कसं होते, तुम्हाला कसं माहीत नाही? पोलिसामध्ये तक्रार दिली का? काय करायचं म्हणले, तिला विचार, तिला नवरा नांदून नाही गेले मग ते त्याच्या मनानं काही करून घेतले असतील, काय करून घेणार म्हणले. आम्हाला फोन आला म्हणले, माझ्या माझ्या मनाप्रमाणे करून घेतलं आणि आता मी काही गावाकडे येणार, माझं कल्याण झाले, आलं सोयऱ्याचं तर फोन करून सांगा. मग अशा अशा उद्भवतेत प्रश्न, असे वाटोळे होतेत. हातानं तुम्ही करणी धरणीची अपेक्षा केली, अशी उदाहरणं आहेत म्हणून सांगू लागलो आम्ही. अशी बरेचशी उदाहरणं आहेत माझ्याकडे, पण 2-3 उदाहरणं सांगितली आहेत थोडक्या थोडक्या गोष्टी येऊन. तुम्हाला वाटत असेल मी एकदा लग्न झाले की पुन्हा तरी करील, पुन्हा देखील मागणी करायची नाही. गेला काळ, परिस्थितीची परिस्थितीच नसेल तर तुम्ही 5 ग्राम घाला, घरघुसणी करा, सगळ्याला कपडे करा, ही कुठली पद्धत आहे? त्याच्या मनानं करायचं असेल तर करू द्या ना, बोला, पण तुम्ही केलाच तरच आम्ही मुलीला आणणार, नाही तर नाही. ही कुठली भाषा आहे? अहो मुलीच मिळणार आणि तुम्ही अजून परत असल्या गोष्टी करायला. माझी विनंती आहे की परत परत एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, एक दुसऱ्याला समजून घ्या, समजून वागा. हे जीवन पुन्हा पुन्हा नाही, हे जीवन पुन्हा पुन्हा नाही, अभी नाही तो कभी नाही, असं विचार करून एकमेकाला समजून घ्या, परिस्थिती घ्या. आपल्याच मुलीला जर दिल्या घरी जर अशा आट्या घालून जर माहेरला पाठवून दिले आणि 5 ग्राम असेल, 1 तोळ सोनं असेल, लॅकेट असेल, घरघुसणी असेल, जर आणि आपली परिस्थिती नसेल तर मग आपल्यावर कशी बेतल, आपल्यावर कसं बेतल, आपल्याला काय उठेल, जेवण झोप देखील लागणार नाही असा पाहुण्याचा निरोप आल्यावर. मग ह्या सर्व गोष्टीचा विचार करा आणि त्या पद्धतीनं सोयरीच्यामध्ये एकमेकांना ओळखून वागा, विचार करा, वागणूक द्या, वागणूक घ्या, टीट फॉर टॅटसारखं एकमेकाला समजून घ्या. बस, माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर ग्रुपवर पाठवा. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.